लाडक्या बहिणींना रक्षाबंधनला डबल गिफ्ट मिळण्याची शक्यता आहे. जुलै आणि ऑगस्टचे हप्ते एकत्रित लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा होण्याची शक्यता आहे. नऊ ऑगस्टला किंवा ऑगस्ट महिन्याच्या सुरुवातीला जुलै आणि ऑगस्ट या दोन्ही महिन्यांचे तीन हजार रुपये लाभार्थींच्या खात्यात जमा होऊ शकतात. मात्र याबाबत अद्याप सरकारकडून अधिकृत घोषणा झालेली नाही.
माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत तुमच्यासाठी खूप आनंदाची बातमी आहे. तर आता शासनामार्फत एक नवीन GR प्रसिद्ध केलेला आहे आणि हा जो GR आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत निधी वितरित करण्याबाबत, म्हणजे जो काही निधी आहे तो निधी वितरित करण्याचे आदेश या ठिकाणी जाहीर केलेले आहे. बघा संपूर्ण GR कशा प्रकारचा आहे. राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी आणि पोषणात सुधारणा करण्यासाठी आणि कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी महाराष्ट्र राज्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेची अंमलबजावणी करण्यात येत आहे. सदर योजनेसाठी आदिवासी विकास विभागाच्या सन दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षासाठीच्या अर्थसंकल्पात मागणी क्रमांक या उद्दिष्टाखाली तीन हजार दोनशे चाळीस कोटी इतकी तरतूद करण्यात आली आहे. मला जुलैचा जो हप्ता येणार आहे त्यासाठी तीन हजार दोनशे चाळीस कोटी जे आहे तरतूद करण्यात आलेली आहे, म्हणजे मंजूर करण्यात आलेली आहे. तर हे दोन महत्त्वाचं आहे. सदर योजनेवरील खर्चासाठी उपसचिव महिला बाल विकास विभाग मंत्रालय मुंबई हे नियंत्रण अधिकारी तसेच कक्ष अधिकारी रोख शाखा महिला बाल विकास विभाग मंत्रालय मुंबई हे आहरण अधिकारी यांनी आभासी वैयक्तिक ठेव लेखा व्ही पी डी ए प्रणालीद्वारे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेसाठीच्या राज्यस्तरावरील स्टेट बँक ऑफ इंडिया खाते क्रमांकामध्ये जमा करण्याच्या अनुषंगाने तत्काळ कार्यवाही करावी. म्हणजे तीन हजार दोनशे कोटी प्लस जो निधी आहे यासाठी मंजुरी देण्यात आलेली असून हा जो निधी आहे लवकरच तुमच्या खात्यामध्ये पण पाठवला जाणार आहे. डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर पात्र लाभार्थी महिलांच्या आधार संलग्न बँक खात्यात थेट लाभ हस्तांतरणाद्वारे आर्थिक लाभ अदा करण्यासाठी सदरचा निधी खर्च करण्यात यावा. जो काही निधी मंजूर करण्यात आलेला आहे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर याद्वारे तुमच्या अकाउंटमध्ये पाठवल्या जाणार आहे. ठीक आहे, निधी मंजूर पण झालेला आहे आणि यासाठी लवकरच पण प्रक्रियेला सुरुवात पण होणार आहे. तर या ठिकाणी GR प्रसिद्ध करून लाडक्या बहिणीचे पैसे तुमच्या खात्यामध्ये पाठवण्यासाठी आदेश देण्यात आलेले आहे. जवळपास बत्तीसशे चाळीस कोटी इतकी रक्कम जे आहे हे तरतूद करण्यात आलेली आहे तुमच्यासाठी. जुलैचा जो हप्ता आहे हा तुम्हाला ऑगस्ट महिन्यापर्यंत मिळण्याची शक्यता आहे. तर ज्या महिलांना बारावा हप्ता मिळाला नसेल त्यांना तीन हजार रुपये मिळण्याची शक्यता आहे, कारण आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलेलं होतं की ऑगस्ट महिन्यामध्ये तुम्हाला तीन हजार रुपये या ठिकाणी पाठवल्या जाणार आहे. तर ज्या महिलाला जूनचा हप्ता मिळालेला त्यांना त्यांना या ठिकाणी ऑगस्ट महिन्यामध्ये पंधराशे रुपये पाठवला जाईल आणि ज्यांना जूनचा हप्ता मिळाला नाही त्यांना तीन हजार रुपये या ठिकाणी पाठवल्या जाऊ शकतात. आणि महिलांनो, रक्षाबंधनाची तुम्हाला वाट पाहावं लागेल. रक्षाबंधनाच्या मुहूर्तात तुम्हाला हे हप्ते पाठवल्या जाऊ शकतात. तर व्हिडिओ महत्त्वाचा, शेअर करा, लाईक करा. धन्यवाद.